पुणे–सोलापूर महामार्गावरील शेवाळवाडी बस स्टॉप परिसरात एक अत्यंत धक्कादायक आणि धोकादायक प्रकार समोर आला आहे. येथील फुटपाथवर चक्क पीएमटी बस पार्क करण्यात आल्याने पादचाऱ्यांना फुटपाथ वापरणे अशक्य झाले आहे. फुटपाथ ही पायी चालणाऱ्यांसाठी असते, मात्र येथे ती जागाच पूर्णपणे अडवली गेल्याने नागरिकांना मुख्य महामार्गावरूनच चालावे लागत आहे. भरधाव वेगाने जाणाऱ्या वाहनांमुळे नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन रस्ता ओलांडावा लागत आहे. या मार्गावरून शाळकरी मुले, ज्येष्ठ नागरिक, महिला, कामगार वर्ग दररोज मोठ्या प्रमाणात ये जा करतो. मात्र फुटपाथवर बस उभी असल्याने या सर्वांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला आहे. विशेष म्हणजे ही चूक कोणत्याही खाजगी वाहनाची नसून स्वतः सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील पीएमटी बसकडूनच नियमाचे उल्लंघन होत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
पारस मुथा यांचा रिपोर्ट.